स्वामी विवेकानंद गार्डन समूहातील सदस्य तथा शहर पोलीस दलात कार्यरत हेड कॉन्स्टेबल दिनकर जारारे यांची मुलगी हिने अनेक अडचणींना तोंड देत जिद्दीच्या बळावर वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. या कारणामुळे स्वामी विवेकानंद उद्यानात तिच्या हस्ते वृक्षारोपण करून तिचा सत्कार करण्यात आला आहे. शहर पोलीस दलात कार्यरत हेड कॉन्स्टेबल तथा स्वामी विवेकानंद गार्डन समूहातील सदस्य दिनकर जरारे यांची मुलगी वैभवी हिने अनेक अडचणींना तोंड देत जिद्दीच्या बळावर वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. प्रवेश मिळण्यासाठी तिने एक वर्ष प्रतीक्षा करून तिच्या पालकांच्या मार्गदर्शनाखाली जेमतेम परिस्थितीत प्रवेश मिळवला. वैद्यकीय शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. तिच्या प्रयत्नांना काही यश आल्यानं तिचा आणि तिच्या पालकांचा सत्कार समारंभ स्वामी विवेकानंद उद्यान येथे रविवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी म्हाडाचे माजी चेअरमन अनिल पोलकर हे होते, तर कार्यक्रम प्रसंगी शहर सुधार व विकास समितीचे अध्यक्ष एन पी दाराडे, सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते विचारवंत गमा पिंजरकर आदी यावेळी उपस्थित होते. उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगा ग्रुप, स्वामी विवेकानंद उद्यान व्हॉट्सअप ग्रुप, शहर सुधीर समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी इत्यादी यांच्या हस्ते तिचा आणि तिच्या परिवाराचा शाल पुष्पहार देऊन गुलाब देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच तिच्यासोबत तिने वृक्षारोपण देखील तिच्याकडून करण्यात आले. Bureau report, A I N news, Sambhajinagar.
आज जो गार्डन ग्रुपकडून तुझा सत्कार करण्यात आला, तर त्या सत्काराबाबत तुला तुझ्या काय प्रतिक्रिया आहेत?
अ, आज स्वामी विवेकानंद गार्डन मित्र परिवाराकडनं जो सत्कार झाला आहे त्यासाठी खूप खूप आ- आभार आणि खूप छान वाटलं. असं वाटलं की आज खूप मोठं झालो आहे आपण आणि अ, असे मित्रपरिवार सगळ्यांना मिळो, माझ्याही आयुष्यात असे मित्र मैत्रिणी हो हीच इच्छा आहे आणि thank you so much.
आता जे मुलं द बारावी झाले आणि ज्यांचे पुढे शिक्षणासाठी ज्यांना नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना तू काय मार्गदर्शन करशील?
केलं तर सगळं होतं, टिकून राहा फक्त. टिकल्याने सगळं मिळतं. पेशन्स ठेवा आणि सातत्य ठेवा, सगळं काही मिळतं.
सगळ्यात महत्त्वाचं, जे मुलं नापास झालीत आणि जे नि निराश होतात, अशा मुलांना काय सांगशील तू?
हं, त्याचं खरं तर उदाहरण मीच आहे. मी रिपीट केलं आहे, एक वर्ष परत मागे राहून केलं सगळं. अं, सांग हा खरं तर पिरियड खूप काही शिकवतो माणसाला, पण खूप चांगला पिरियड हा, सगळ्यांनी जगायलाच पाहिजे आयुष्यात. खूप काही शिकवतो हा पिरियड. आणि काय म्हणतात ना, मोठी उडी मारण्यासाठी दोन पाऊल मागे जावंच लागतं. त्याच्यासाठी हा पिरियड खूप छान असतो. सगळ्यांनी जगा, खूप आयुष्यभर कामी येतो. भले की आपल्याला जे काही आहे ते मिळतं, पण हा पिरियड आयुष्यभरासाठी खूप कामी येतो.
आता तुम्ही विद्यार्थी म्हणून आई वडील तुमच्यासाठी काय काय केलं ते तुम्ही बघितलं, तर हे हा विषय सर्वांचे आईवडील सगळ्यांसाठी प्रयत्न करतात. आईवडिलांसाठी तू काय सांगशील?
आई-वडिलांसाठी एवढंच सांगेन की ते ते जेवढे ग्रेट आहे तेव सगळ्या सगळ्यांचेच आईवडील खूप ग्रेट असतात आणि ते जे म्हणतात ते नक्की ऐका. त्यांचं सोडून आपल्या आयुष्यात बाकी कोणीच मॅटर करत नाही आणि तेच असे असतात की जे आपल्यासाठी खरंच खुश असतात. ते जे सांगतात ते बरोबरच असतं आणि तेच ऐकलं पाहिजे आपण.
ओके.